तो बघा रेड्याचो सीन घेऊन चालली आहे.
सप्त्या का
आयुष्य जत्रेसारखे अरे, जत्रेचा स्वरूप करून टाकलं नाही.
स्वरूप केलंय नाही त्याचा.
हाय गाईज, आम्ही आलोय कुणकेश्वरच्या रापण महोत्सवला आणि तुम्ही पण या रापण महोत्सवात बघण्यासारखं खूप काही आहे.
तू असं म्हणतो सगळे गोष्टी झाले, मालवणी लावला मालवणी
1.5 वर्ष पण नाही झाला त्याका, 1.5 लाखाचो होतो.
किती
आता चायनासून आणलं त्यांनी, सांगलीचो होतो.
तो भाजलेल्या माशांचो वास येता त्याका, त्यामुळे गांगारल्यासारखो झालो हा. माहिती असता मेरावळो तो, माहिती आहे तुका माशाचो मेरावळो तो?
पर्यंत जर पोहोचला तर सगळ्याच कलाकारांचा आनंद द्विगुणित होईल.
असं बघू.
त्यामुळे
काय हो, बरे असना?
बरे ठीक. म्हणजे
रापणी घ्यावा आमच्या पेडणेकर रापण संघ.
कधी तू बोलावीत नाही काय ना,
उद्या यावा, उद्या दुपारी.
उद्या दुपारी ये.
हा यावा पेडणेकर रापण संघ.
मासे नाही.
माझ्या देताव तुमका किती होय?
नक्की ना?
हा देताव, चला माझं नाव सांगा.
काय म्हणतात?
तुम्हाला कधी संधी मिळाली
पुष्पा नाही, पुष्पा मरता आवटीत.
पाहणं एक पर्वणी असेल. हे
तर मंडळी फायनली आम्ही दोघ जण जेवूक बसलो, भूक लागली आहे. हे बाबा काय काय सांग.
काय पाहिजे? सुरमई थाळी हा, बांगडा थाळी हा,
बांगडो नको, कोलंबी.
कोलंबी थाळी हा.
कोलंबी ह्या हव्या.
बिर्याणी.
फ्राय बिर्याणी किती?
बिर्याणी. हा कुल्फी केव्हा तुका काशे कधीतरी
दोन.
अरे ते ब्रेक डान्स मध्ये बसा ना, आमचा सगळा ब्रेक झाला.
मग तुम्ही देवा आमका.
हर्षदने माहोल बनवला, म्हणजे एवढ्या आळवणी होती
थांबा बघतोय आत. अरे पडले, अरे पडले,
काय
की लवकरच त्याचा मेहबूब त्याला
पैसे पडले. तुम्ही दोघा दिला
काय करणार, बाकीच्यांका मस्क्या लावूचा लागता.
बरोबर आहे, म्हणून एकटा जीव सदाशिव.
ह्या बघा कोण एका ओळखत असाल तुम्ही,
आणि देवगडवासियांनी त्याचा आनंद घेतला होता.
हो, ओळखतात माका सगळी.
त्यामुळे पुन्हा एकदा
अमृता खानविलकर म्हणत होत.
आकाश पाय नाही येतो.
च्या मी गेल्या मागच्या शिवरात्रेक बसलाय तेवढ कंटेंट नको, मागच्या वेळी मैत्रिणी बरोबर बसलाय तेवढा भरपूर झाला.
अरे कंटेंट भेटत, कंटेंट बरोबर बसला. Mister best Babu Dada is the best. बस
हे उत्तम नृत्य कोरिओग्राफर तर आहेच, गेली अनेक वर्ष नृत्य क्षेत्रामध्ये
काय बोललो माका समजत नाही. सारात सारात मासो कोलजवल्यासारखो आलं बोलता काय तर.
mister best Babu Dada is the best.
दोघांचंही खूप मोठं कार्य आहे.
हा
हाच बेस्ट आमचा बाबू दादा, बरोबर ना?
यासोबतच भूषण बाकरे.
नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी रापण महोत्सव हा कुणकेश्वराक आणि आजचो तिसरो दिवस हा. तर 2 दिवस वेळ नव्हतो आणि आज जाऊचा. तर चला जाऊया कुणकेश्वराक. मोहन येता, मोहन दुवाळी, आणि बाकीचे कोण येत नाही. सगळ्यांका विचारलं तर बऱ्याच जणांनी वेळ नाही वेळ नाही म्हणून. उत्सवाचो विषय म्हणजे तर जी रापण ओढतात, मागच्या वेळचो व्हिडिओ बघितलाच असाल आमचो रापणीचो, तर त्या रापणीतले मासे घेऊन मग त्याचे जे नवीन नवीन पदार्थ केले जातात माशांचे, नवीन नवीन पद्धतीत रेसिपी दाखवले जातात. तर अशाच प्रकारे माका अजून नेमक्या काय माहीत नाही, तर मी पण पहिल्यांदाच जाते. गेल्या वर्षी पण होतो आणि या वर्षी पण हा. आणि वेगवेगळे कार्यक्रम आहेत. तर चला बघूया आता आपण डायरेक्ट कुणकेश्वरातच भेटूया.
काय केलं काय रे खंय चल्ले काय सप्त्याक्षी वाटत की तकडे कुणकेश्वरा.
रेडोता.
हो बघा रेड्याचो सीन घेऊन चालली. चल पुढे चल पुढे, मी घेतलंय बरोबर.
सप्त्या का
काय मिळ भाव
मिड भाव
काय रे, हैसूनच लाइटिंग केलेली आहे,
केले
जोरदार लाइटिंग हा. मौन्या पार्किंग तो नाही ना आयुष्य जत्रेसारखे. अरे जत्रेचा स्वरूप करून टाकलं नाही, पार्किंग आखी काय कळत नाही.
त्यासारख्या स्वरूप केले नाही त्याचा सगळा. गाडी भरपूर त्यावर असतलाच पार्किंग पुढे.
गर्दी बघा काय ती, कुणकेश्वरच्या जत्रेसारखी गर्दी भराक लागलेली आहे. मौन्या चिरपटीत काहीतरी रिगूक मिळत अशी लाव पुढे.
हो तेच पुढे लावू कधी
हा हय खयच लावू नको.
होतोय.
अरे रे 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 या बघा पाळणा बघले की आठवण येतं हा इच्छा गावात. तर मंडळी अशा प्रकारे आता आम्ही येऊन पोचलो कुणकेश्वरात आणि कुणकेश्वर मंदिर पुढे आणि ही सगळी तयारी इकडे आहे रापण महोत्सव. तर आम्ही आधी काय रे ह्या काय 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 हा बाबा
आणि वायफाय.
कॅमेरे म्हणजे इकडे आपणा कृषीची सगळी ह्या ती सगळी इकडे मिळणारी या. ह्या कसला हो
मणक्यासाठी मणक्याचे घ्या स्पॉन्डिलोसिस सायटिका.
पुणग्याक नेऊ का? <laughs> मारलं इथं. तुमची गँग आहे हा.
आपण ह्या घेऊन जाऊया, ह्या चांगला.
अरे हे ह्या बघा ह्या आपणाक हॉटेलात बरा. हे उद्या ती हॉटेलात एका नेवी आहे बघूची वापरून आधी
आधी 6,500.
काय हे
सिरीजचं बघा, हे मच्छी वगैरे तळण्याचं. हे भाजीपाल्यात 100चे जोडी घेतलं 200ला. आणि असं नाही का घेऊन गेलं म्हणजे लगेच बनवून खायचं, कधी पण 2 वर्षापर्यंत राहते, फोडल्याच्या नंतर पण काही होत नाही त्याला. चिकनला मच्छी लावतं, चिकन 65 मच्छी तळण्यासाठी मच्छी लावून तळायचं, कोणती मच्छी तळायची.
आमचं काय या चिकनशी विषय नाही.
खायला व्हेजच आहे. देऊ का दोन्ही घे?
100ला 2
नाचणीचा आहे, पौष्टिक असतो सर.
पौष्टिक आहे.
तळू शकता, भाजू शकता त्यांना.
ते बघा डायरेक्ट भाजूनच दाखवलंय.
ते तळलेले आहे, तुम्ही याला भाजू शकता. पॉपकॉर्न मेकर, ओव्हन यंत्र, मॅक्रोन मध्ये, बाउल मध्ये, एअर फ्रायर मध्ये भाजू शकता.
सेकंदात गरम पाणी.
नाचणी आपल्याकडे पिकतं पण आमका माहित नाही.
माहिती नाही काय बनवतात ते.
म्हणजे
आम्ही पिकतं, आम्ही जळगावला बनवतो मॅन्युफॅक्चरिंग जळगावला.
आम्ही होय होय. तर मंडळी भरपूर स्टॉल आहेत आणि सगळ्या स्टॉलवर वेगवेगळ्या प्रकारची हा माशाचो वास लागलो त्यामुळे ठसको लागलो. आता मासे कोणते मासे भाजतात त्या आधी खंय आमका भेटत नाही, शोधताव पण काय भेटत. सुलतान चायना सिंग, चायनाचा बोकड
1.5 वर्ष पण नाही झाला त्याका, 1.5 लाखाचो होतो.
किती?
माझी मेली जे वांगडचे 1.5 लाखाचं चायनासून आणलं त्याने, सांगलीचो होतो.
हा
या खाना खायत नाही तो.
पकडचं काय खात ना
च्या होता बघा.
तो भाजलेल्या माशांचो वास येता त्याका, त्यामुळे गांगारल्यासारखो झालो हा. चल झाला 10 रुपये तेवढाच. 10 रुपयाच्या मनात बघलो आम्ही.
बघितलं. 10 रुपये तिकडे असत.
10 रुपयाच्या पिटाळीतच ना आमका तरी कॅमेरावाल्यांका तरी पिटाळा, आम्ही तुमका व्हायरल करणार नाही तर काय जायचं ते.
आता आम्ही व्हायरल करणार तुमका.
बघूया आता अकडे काय वाचता. अरे हे बघ अकडे मेन मेन आमचो कार्यक्रम अकडे आहे बघा.
तुम्हाला कसं वाटलं रापण महोत्सवात येऊन ते तुम्ही सांगा इथे कॅमेरा समोर कसं वाटलं ते?
कसं वाटलं तुला?
मस्त वाटतं एकदम. इथे लाइटिंग बिंटिंग एकदम झकपाक आहे आणि खायचे पदार्थ सुद्धा भरपूर आहे तिथे.
भारी हा.
एकंदरीत मजा येते.
तुम्ही आधी काय खाल्लात?
तुम्ही काय काय घेतला? आल्या आल्या आम्ही पोटॅटो घेतलो की नाही, स्प्रिंग पोटॅटो घेतले.
पोटॅटो. मेरावळ होतो माहिती असता, मेरावळ होतो माहिती आहे तुका माशाचो मेरावळ होतो?
या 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 डिश मध्ये आहे हा.
ह्यो मेरावळ होय ना?
जल्लोषमय झालेले आहे आणि तो जल्लोष तुमच्यापासनं आमच्यापर्यंत जर पोहोचला तर
काय माशाचाच प्रकार हा.
असं बघू
सगळ्याच कलाकारांचा आनंद द्विगुणित होईल. त्यामुळे आपल्या लाडक्या
ह्याच्यात ह्याची डिश कशी काय बनता तामे ना त्याच्यातला काढून हे करायचं.
लोकांसाठी जल्लोष करूया.
तू ट्राय करू शकता. चल तकडे बघूया काय ता जेवचाच मला सगळ्यांका आणू होती गाडी भरून, माका कामाक लावले हयले असल्यावर भारी वाटलं असता तो.
जल्लोष होऊ द्या.
काय रे?
काय हो, बरे असना?
बरे ठीक. म्हणजे
कापणी केव्हा आमच्या पेडणेकर रापण संघ.
कधी तू बोलावीत नाही काय ना?
तो आता संध्याकाळी लागलेली, उद्या यावा, उद्या यावा, उद्या दुपारी.
काय काय उद्या दुपारी ये.
हा यावा. पेडणेकरांच्या रापणी घ्यायचा, पेडणेकर रापण संघ.
कोणाच्या होय मासे नाही.
माझ्या देताव तुमका किती होय? हा देताव. चला, माझं नाव सांगा.
काय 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 हे थांब, हे हय हय हे हे हय असो का
आता मी जातोय, चला. काय सांगतोय?
हात कनी रापणेन मोडलो होड्या ढकलताना तेव्हा.
रापणे काय
हे मासे म्हणता मी देणार, माझं नाव सांगायचं. तुझं नाव काय आधी?
नाव नको, नाव नको.
हे नाव सांग,
हो, मी असतलोय, मी तुमका मासे देतोय, मी असतलोय तर रापणे देतोय.
कधी येऊ तो सांग.
उद्या यावा दुपारी. चला, मी जातो.
पहिलो पहिलं पहिलो भेटलंस माणूस. हा
चला चला, जातो. काय पैसे तो?
हा
माझ्या
मला खूप छान वाटतंय. आता खूप मासे खाल्ले आहेत आज दिवसभर, आत्ता पण मासेच खाऊन आली आहे मी. तर पुढच्याही वर्षी मी आठवणीने इथे येणार. मला आमच्या चॅनलवाल्यांनी घेऊन नाही आले तरी माझं माझं येणार मी इथे, हे मी आत्ता सांगू शकते. Thank you.
नाही, पण टिकळी या माध्यमातून तुम्ही खूप छान भूमिका साकारताय असं सांगितलं भूत.
हे बघा सौग्याने आई
पण खरं सांगा, अतिशय गोड आहे की नाही भूत हे? हा,
उत्तर द्या, उत्तर द्या लवकरात लवकर.
गोड आहे की नाही भूत? नक्की.
मगातपासून फक्त इकडे या चार जणांचा आवाज येतोय हा? आणि हे असं भूत आहे म्हणजे अद्भुत आहे एकदम. आपण एक इथे एक छोटासा खेळ खेळणार आहोत आणि त्यासाठी मला 5 इथे ताई पाहिजेत. कोण येतं इथे लवकर, त्यांच्याबरोबर मी एक छोटासा खेळ खेळणार आहे. लवकर येते, हात वरती करा आणि मजेशीर खेळ आहे. जी ताई जिंकेल तिला बक्षीस आहे, तिला मिळणार आहे फुकट फिश थाळी. हा, इथे कुठला पण स्टॉल आहे ना तिथे फुकट फिश थाळी मिळणार आहे.
सौग्या सौग्याक बोलवा सौग्या.
फक्त माझं नाव सांगायचं, नाही दिलं तर फक्त रागू नका. हा चला, कोण कोण येते हात वरती करा पटापटा, लवकर या, या ना लवकर. हा या या ताई लवकर या इथे, या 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 या, लाजू नका, लाजण्यासारखं काय नाही आहे ताई.
गो सौग्या जा. या बघा येता
हा या बिंदास, व्हेरी गुड, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
गो सौग्या
अजून कोण येत आहे?
उठ.
हा ही आत्या आलेली आहे. हा आत्या नाही, सॉरी, हा आत्या म्हणू नका बोलतायत. या अजून कोण आहे? अजून दोघी जणी या. चला कोण येत आहे लवकर या.
इथून मावशे, ए मावशे इकडे ये की मावशे, अरे हा ये, किती असं करतस गो मावशे, ए मावशे. अच्छा पार्सल पण घेऊन आली आहे. हा बरं ठीक आहे.
आशिष दादा, आशिष दादा, अहो, मी पण विवाहित आहे.
कोणी? हो. अरे मग, अरे म्हणजे काय, चला अजून एक पाहिजे आम्हाला. कोण आहे लवकर लवकर कोण? हा ये, हा लवकर या.
1 2 3, आम्ही तिघी आहोत, तिघी आहोत, अजून 2 जणी हवी आहेत.
हा मावशी आलेली आहे.
हो जाऊ घ्या.
मावशी नाही, अच्छा सॉरी ताई. हा बरं या ताई, या इथे या वरती लवकर या. हा सगळ्या इथे ताई आलेल्या आहेत. हा या ताई पुढे या, लाजू नका. हा आपल्या पुढे यायचं आयुष्यात, या पुढे. हा व्हेरी गुड, क्या बात आहे. हो हो गो बाय ती. हा
जोरदार पुन्हा टाळ्या देऊयात आपल्या लाडक्या या सर्व कलाकारांसाठी. So thank you, thank you so much. पुन्हा एकदा पारंपरिक रापण महोत्सव समितीच्या वतीनं खूप खूप धन्यवाद तुम्हाला. तुम्ही आलात आणि या संपूर्ण कार्यक्रमाला एक वेगळी झालर मिळाली. ती चैतन्याची आहे, आनंदाची आहे आणि ती झालर निर्माण केल्याबद्दल खरंच अगदी मनापासनं या संपूर्ण कुणकेश्वर वासियांच्या कडून लाख लाख धन्यवाद.
काय रे एकटो हो बघ. गर्दी बघा काय ती, हलोड गर्दी. जत्रेच्या वरतान काम झाला.
गर्दी भरपूर असतात.
ए पाहुणे चल, भूक लागली.
चल जाऊया.
मेनू काय आहेत मेनू?
उकडीचे मोदक, अळूवडी स्पेशल आहे.
दोनच दोनच
शाकाहारी शाकाहारी जेवण.
पुणग्या येतच आता स्टेजवर पाठवलं असतं
नाचो गेला असता.
डायरेक्ट.
पुष्पा पुष्पा पुष्पा.
तुमचा या
होय होय आमचा.
दोनच मेनू ठेवला.
नाही नाही, जेवण आहे स्पेशल.
खया काय काय या?
आतमध्ये
चला ना.
काजल. उकडीचे मोदक, अळूवडी, राई, सोलकढी.
मोदक मोठ्यान मोठ्यान आवाज येत नाही या.
हो thank you. होय होय छान.
होय होय
खाऊन बघा ना
डोळ्याचं पारणं फिटणारा हा सोहळा रापण महोत्सवाच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतो आणि कलाकार एवढे सुंदर गात आहेत, फक्त थोडीशी कमतरता आहे ती तुमच्या टाळ्यांची.
खाऊन बघा.
ही आमच्याकडे बघा उसळा, कोबीची भाजी स्पेशल आहे सगळा.
तो गेलो माशाच्या वासात,
सगळं स्पेशलच हा, सगळा व्हेज हा, अकडे व्हेज हा.
हो वाट स्टॉल पर्यंत कसा जायचा?
हे मोदक, हे उकडीचे मोदक स्पेशल आहेत आमच्याकडे.
वाट देऊ नका, त्याका जाऊ देऊ नका, म्हणजे तो लवकर पळत नाही.
हे तुमचं नाव काय याचा?
निलेश, कार्यक्रम
बचत गटाचा.
संजोत उत्पादक गट, संजोत उत्पादक गट.
सुंदर चाललाय, पण मला एक सांग, अजून ती कशी नाही आली रे?
माशाचा काय नाही, व्हेज नॉन व्हेज काही एक ना.
पण यांच्या टाळ्यांची कमतरता आहे.
दोन आमची दोन
मंचुरियन भजी नाही ती.
तिला बोलव रे, कारण
हा
मंचुरियन भाजी दुसऱ्या जत्रेत आता टिपुरी पौर्णिमे.
थोडासा माहोल तयार होणार नाही, कारण तिला
तुमची मैत्रिणी नाही पुणगे
होय, पुणग्याक आमच्या भरपूर शुभेच्छा.
कारण कसं आहे सांग, काल ज्या गोष्टीचा मी उल्लेख केला होता
पुणग्या आता आमका फराळ दिला नाही आधी, मेन म्हणजे
ते
तसाच सुरू झालं.
दिवाळीच.
पांढरी
फराळ बनवता घराकडे
होय, पाठवूक सांगा.
पडली.
चला मग.
हो चालेल, ओके, धन्यवाद.
Okay okay.
छोटी मुलं पटापट पुढे.
काय रे बाकीचे काय फलटण तकडे हा वरती बघा काय ती भरपूरच हा.
काय माझा थोया.
तर चला मंडळी, फिरान भूक लागली आणि आता बघूया थाळी जेवचं बघता आता कालवा थाळी. अरे फुल बसाक जागा नाही या. तुमचा कोलंबी बिर्याणी
सज्ज होत आहेत.
हो हा.
मापच मेरावळा, मेरावळ्याची डिश आहे की डायरेक्ट.
त्यामुळे
थाळी या.
ए बघ मौन आहे. बचत गट, यशस्वी महिला बचत गट. सगळी हॉटेल आपलीच. ए सगळी आपलीच, कोणाकडे गेलास तरी त्याला. हे बघा कासारड्यात नाही ना, लांबसून लांबसून इले ते बघा. जेवलास? हा आता प्लॅनिंग चालला आमचा, ताच चालला. जागाच काही खाली दिसत नाही या.
हे शेलार मेडिकलचे मालक. ह्यो बघ, ह्यो कॉमेंट्री आमचा, ह्यो शेफ आयो. सगळे लाजरे होत.
सगळे लाजरेच आहात, मग काय उपयोग नाही या. बिंदास बिंदास बोलणार आहे हवे लगेच.
एक नंबर लाजरो.
हा अरे गोरख, आता तुझी आठवण गाडीत होत.
काय करतोय?
हय काय म्हणजे काय गो, बऱ्याच दिवसांनी गमलं.
तुम्ही बऱ्याच दिवसांनी दिसला.
हो विचार आहे का
त्या दिवशी भाजी विकून गेलो.
ह्यो वाटता शोधून घेऊन इलेलो दिसता. होय ना? काय बघ पुरा परत ऍक्टिंग, परत एकदा एकदा ए एकदा एकदा.
आकाश पाय नाही येतो.
च्या मी गेल्या मागच्या शिवरात्रेक बसलोय तेवढं कंटेंट नको माका.
अरे कंटेंट बेटर कंटेंट.
गेल्यावर मागच्या वेळी बसले तेवढा मॉब झाला.
चल आता चल, काय नाही व्हायचा.
च्या तुम्ही कोण बसता पाळण्यात?
एक दोन तीन.
आम्ही 5 जण
ए मी नाही.
एका ह्या डायरेक्ट वर जायचं.
काय असं काय नाही.
मी माझी काय आकाश पाळणा नको.
पाण्यात ना डायरेक्ट वर
मागच्या वेळी मैत्रिणी बरोबर बसलाय तेवढा भरपूर झाला.
बरोबर बसलो. मग ब्रेक डान्स, ब्रेक डान्स नाही.
नाचा जावा एक डान्स
ब्रेक डान्सला जाऊया काय बोल.
हे तर काही गाणं म्हणता.
झाला चालला. तर मंडळी फायनली आम्ही दोघ जण जेव बसलो, भूक लागली आहे. वाजत दिले 11 आणि आता ताबो कोण मांजूर आणले नी. हा बघा मांजूरीला. दे बाबा काय काय सांग.
काय पाहिजे? सुरमई थाळी हा, बांगडा थाळी हा,
बांगडो नको, कोलंबी.
कोलंबी थाळी हा.
कोलंबी ह्या हव्या.
बिर्याणी
फ्राय बिर्याणी किती?
बिर्याणी हा
दोन
2
दोन.
हाफ की फुल?
हाप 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 ते तुका फुल हवी.
नको फुल एवढी जपक नको.
फुल नाही म्हणून हाप आपण. हे बघा बिर्याणी, कोलंबी बिर्याणी.
करूया मच्छी तरी होय म्हणून आणतलं. तर मंडळी बिर्याणी खाऊन झालेली आहे, कोलंबी बिर्याणी
मस्त होती बिर्याणी,
भारी होती. फक्त एका चिंगूळ कमी मिळाला खरा,
याकच भेटला एवढा लाल.
तो शोधून घातला. <laughs>
तुमच्याकडे बघून इलाव.
कडक कडक एकदम कडक.
आईस्क्रीम आईस्क्रीम घेवा यो, घेव गो,
हर्षासाठी एकदा पुन्हा एकदा जोरदार आपण.
नको रे, कंटाळा.
घे गो,
नको रे.
नको नको
घेवा
Thank you, thank you so much.
मग तुम्ही देवा आमका.
खरंच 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 निलेश, हर्षदने माहोल बनवला, म्हणजे एवढ्या आनंदाची आळवणी होती
थांबा बघतोय. अरे पडले पडले
काय
की लवकरच त्याचा मेहबूब त्याला मिळावा अशी आपण सुद्धा प्रार्थना करायला
पैसे पडले.
बोकड बघितलास?
हरकत नाही निलेश. नक्कीच नक्कीच.
बकरी रोज बघता गावात, ते का काय बघूचा? 10 रुपये उगाच वाया घालू हे.
मनापासनं एखादी गोष्ट आपण
10 रुपये तो वेगळा
10 रुपये घेतात मेले.
परमेश्वराकडून मागितली तर त्याचा वरद हस्त निश्चित रूपानं
10 रुपयाला काहीतरी खावं.
घेवा कुल्फी घेवा उगो काशान कधीतरी.
आपल्या समोर असतो. पण यांचं काहीतरी म्हणणं असं ना, मी ऐकायला होतं.
अरे त्या ब्रेक डान्स मध्ये बसा ना, आमचा सगळा ब्रेक झाला.
काय म्हणतात बघा, हयसर कोणतरी पाठवा जरा एक ओवाळणी काढूची लागतली.
चक्र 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 सारखे होऊन झाला, उगाच बसला असं वाटाक लागलं.
काय झालं निलेश?
कधी इलास? ह्या बयाक ह्या बयाक.
मराठी झाला, हिंदी झाला, पंजाबी
<laughs> हाय
हाय गाईस,
झाला, सुफी झाला,
गाईज,
आम्ही 9:30 वाजता येईल.
काहीतरी जादूच्या पिशवीतून मालवणी
9:30.
आम्ही तेव्हाच इला, त्याच्या अगोदर इला आम्ही.
काढूचा लागतं बाहेर.
हाय गाईस, आम्ही आलोय कुणकेश्वरच्या रापण महोत्सवला आणि तुम्ही पण या रापण महोत्सवात, बघण्यासारखं खूप काही आहे.
तू असं म्हणतो सगळे गोष्टी झाले, मालवणी लावला, मालवणी मागे राहतो असं तुला वाटतं?
तुम्हीच इला, बाबाने काय
नाही, आम्ही सगळी आणि बहीण
चिल्लर पार्टी
बाकीचे
इल्या माझी मावशीची लेक आणि पप्पू दादा.
चालू आहे ना तो.
कशा गो?
आम्ही एवढा बोलता.
नाही तुका खुळो म्हणून वाटलंय बस, असोच घेऊन फिरतय की काय?
ही कुल्फी आहे ना की आमच्याकडे 5 रुपयात भेटते. आमच्याकडे भेटता आता काय, आमच्याकडे भेटता आम्ही.
हो, त्या 5 रुपयाक मिळता कुल्फी.
तुम्ही दोघा दिला
काय करणार, बाकीच्यांका मस्क्या लावूचा लागता,
बरोबर आहे, म्हणून एकटा जीव सदाशिव.
हे एकटा खायचा.
आणि डान्सर या कलाकारांमध्ये देखील दिग्गज कलाकार आहेत, त्यामध्ये मी दोघांना निमंत्रित करू इच्छितो.
100 रुपये
माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि
घेवा
मंडळ आभारी आहे.
उत्तम कलाकार आहेत भूषण बाकरे
बघलं, तुमका काय वाटला?
घेत नाही.
आणि सावंत जवी. दोघांसाठी एकदा जोरदार त्यांची ओळख
आणलंय की नाही 10 रुपये केक?
मिस्टर बेस्ट बाबू दादा is best. Bus.
हे उत्तम नृत्य कोरिओग्राफर तर आहेच, गेली अनेक वर्ष नृत्य क्षेत्रामध्ये
काय बोललो माका समजत नाही. सारात सारात मासो कोलजवल्यासारखो आलं बोलता काय तर.
मिस्टर बेस्ट बाबू दादा is best.
दोघांचंही खूप मोठं कार्य आहे.
हा
हाच भेट आमचा बाबू दादा, बरोबर ना?
यासोबतच भूषण बाकरे संकल्प क्रिएशन डान्स अकॅडमीच्या माध्यमातून जवळपास गेली 15-16 वर्ष
नाही म्हणता, नाही म्हणता.
होय म्हणालोय, माझी पद्धत आहे तशी.
कुडाळमध्ये डान्स क्लासेस ते ही झाली त्यांची प्राथमिक ओळख,
चला गाईज, आम्ही घरी चाललो, बाय.
काय बघितलं रे असं रापण महोत्सवला बघितलंच का?
पण अजून एक ओळख त्यांची लपलेली आहे.
काय नाही, आम्ही आकाश पाळण्यात बसला. आकाश पाळण्यात आम्ही तिघांनी ह्या बसलेला. या तर आकाश पाळण्यावाला गाडीच घालत होता.
क्या बात आहे, अजून एक ओळख मला माझ्या लक्षात आणून दिली सावंतने, कारण गेल्या वर्षी ग्रुप डान्स स्पर्धा झाली होती याच ठिकाणी आणि जो प्रथम क्रमांकाचा
त्यानंतर आम्ही ब्रेक डान्स मध्ये होता आणि मी ब्रेक डान्स वाला गाडी घालत होता. जाम मजा केला. तुम्ही पण या आणि तुम्ही पण मजा केला.
आम्ही मासे खाऊ गेलो.
जो विजेता संघ होता तो या दोघांचाच होता, त्यामुळे त्यांच्यासाठी पुन्हा
होय, माझे
चव नाही हा.
एकदा आपण जोरदार टाळ्या देऊया.
हे बघा काय सांगतात, चव ना ते भारी.
दुसरा म्हणजे पहिला आणि दुसरा दोन्ही संघ या दोघांचेच होते. किती दुहेरी संघ पुन्हा एकदा बघायला मिळतो या कुणकेश्वराच्या सानिध्यामध्ये.
तू कधी येतेला माहिती आहे.
तर 500 वर्षांची प्रतीक्षा होती आपली
कोलंबी भात हो आमका.
आम्ही कोलंबी, आम्ही काय घालाव रे,
संपूर्ण भारतवर्षाची हिंदूवासियांची, आणि 500 वर्षानंतर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये आनंदोत्सव साजरा
आम्ही काय घालाव? बिर्याणी, कोलंबी बिर्याणी आम्ही दोघांनी खाली.
ठीक आहे, मी बनवतो.
केला गेला, कारण आपल्या अयोध्येमध्ये राम मंदिर झालं आणि 22 जानेवारीला नाटकामध्ये ती तुम्हाला कधी संधी मिळाली नाटक आवर्जून बघा, पाहणं एक पर्वणी असेल.
काय सांगता? चला आता घरात पिटाळतोय, चला. काय म्हणतात? पुष्पा नाही, पुष्पा मरता आवटीत.
हे दोन कलाकार त्यामध्ये आहेत, पण माझ्या बाजूला असलेला माझा मित्रवर्य निलेश गुरव सुद्धा अयोध्या नाटकामध्ये आहे.
तुम्ही कैसुरले? कुणकेश्वरातले?
बाबर ही निगेटिव्ह भूमिका आणि त्यासोबत एक दोन नव्हे तब्बल 5 भूमिका निलेश गुरव साकारतात.
मुंबईत असताशी वाटता, पुण्यात असतात तेव्हा
निलेशसाठी सुद्धा एकदा टाळ्या वाजवायला हरकत नाही.
येऊन जाऊन.
धन्यवाद माधव.
आता जत्रे घेशाल,
हे सगळे कलाकार माझ्यासोबत असले की ओघवत्या शैलीमध्ये सगळ्यांची ओळख करून मी देतो, पण माझी स्क्रिप्ट तो ओळख करून देत नाही, कारण
आता मासेगाव घेऊचे, मासेगावचे ते पाणीपुरी खातास, काय सांगणार? हय येऊन मासेगाव गोवे.
ज्याच्यामुळे हे सगळं घुंड राब आहे त्या बाबरची भूमिका माझ्या वाट्याला आली आहे, त्यामुळे या हिंदू माणसात फक्त मला कुठेतरी भीती वाटते.
हा बाहेरच्यांसाठी, आमच्यासाठी नाही.
तर निगेटिव्ह असेल पण एक वेगळं चॅलेंज मिळाले.
चला.
प्रणय तेली जे आता एक व्यावसायिक नाटक घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाऊ कदम आणि अनेक दिग्गज कलाकार आहेत, ज्याचं नाव आहे सिरियल किलरच्या माध्यमातून हा प्रवास त्यांचा सुरू आहे.
तरी म्हटलं लपता कोण आता, लपता किती? तू माहिती आहे खैसून कॅमेरा मारलाय तरी नजरेत पडणार कोण.
त्यांची ही निर्मिती आहे.
काय म्हणतो बरास?
देवगडमध्ये हा प्रयोग झाला होता आणि देवगडवासियांनी त्याचा आनंद घेतला होता.
ह्या बघा कोण, एका ओळखत असाल तुम्ही.
त्यामुळे पुन्हा एकदा या कलाकारांसाठी एकदा जोरदार आपण टाळ्या देऊ.
अमृता खानविलकर म्हणत होत.
धन्यवाद साहेब.
कसे
बराच वेळ या सगळ्या गोष्टीमध्ये गेला, पण जरासाठी बाकी आहे.
एडिट नाही करणार तो. झाला फिरान, चाललास घराक, चाललास, आम्ही घराकच चालला.
मराठी चित्रपट सृष्टीतील एक अजरामर गीत घेऊन येतोय आपला लाडका गायक हर्षल आणि त्याला साथ देण्यासाठी येतोय अमृता पेडणेकर.
तरी म्हटलं कोणपाट्यात, तरी म्हटलं कोणपाट्यात लपता कोणा. काय म्हणतो बाकी? ठीक, चल. विनू येऊचो शुक्रवारी ये, ये मग. असा माझा आवडता गाणं लागलं रे, डान्स करतात की? या माझा आवडता गाणं. हे बघा आपले सबस्क्रायबर. काय म्हणतात मग?
काय नाही.
व्हिडिओ बघतात? हा, मग आता दिसतलास तुम्ही पण.
कसा वाटला कार्यक्रम तुमचा?
बरं होतं रे खरोखर, वाटत तर नाही तुझ्या चेहऱ्यावर ना. मासो खाल
तुम्ही काय आम्ही आहोत.
अकडे काय काय
तुम्ही काय आज आम्ही हयच जावा पटकन जाऊया.
आणि रापण महोत्सवातले जे रापणीतले आपले मासे असतात ते घेऊन प्रत्येकाचे बचत गटात पदार्थ असतात माशांचे वेगवेगळे आणि ते पदार्थ सगळे स्टॉलवर लावले जातात आणि तेच विक्री चालू असतात. आम्ही त्याच्यात एक डिश घेतलेला, कोलंबी बिर्याणी घेतलेला, मस्त होती. तर अशा प्रकारे कार्यक्रम असो हा. आणि तर चला अशा प्रकारे आता इथे थांबूया, आपल्या पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ जरा मोठाच झालेलो कारण मी बराचसा शूट केलं, विनू गाळी घाल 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 गाळी घालणारा. तर बाकीची पूनम पुष्पा कोण नव्हती कारण ती दमली असल्या कारणाने नेली नाही. गो चला तेका नेवा सरळ मासोलय खाल्ले ना त्यांनी.
काय हो?
काय नाही ती सांगत होती हॉटेलवाली बांगडे हाणून हाणून एकाच वाढले म्हणून.
नाही खाल्लं. काय
तुझाच नाव सांगत होते.
खाल्लंच नाही मी.
काय ना
नाही का?
त्यांनी मेरावळो खाल्यान. गाडी वाट बघता. चला मग
तुम्ही जावा, आम्ही वाट बघताव, मग आम्ही येताव. बाय, गुड नाईट, शुभरात्री.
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 आकाश पाळणे येतो.
च्या मी गेल्या मागच्या शिवरात्रेक बसलाय तेवढ कंटेंट नको माका.
अरे कंटेंट बेटर कंटेंट.
मागच्या वेळी मैत्रिणी बरोबर बसलाय तेवढा भरपूर झाला. माझा आवडता गाणं लागलं रे. डान्स करतात की.